नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. लाडक्या बहिणींचं काही टेन्शन घेऊ नका, प्रज्ञा सातव यांचं आवाहन. लाडक्या बहिणींचं काही टेन्शन घेऊ नका, पंधराशे रुपयाच्या टिकल्या आम्हाला नकोयत असं महिलाच सांगतायत. महिलांच्या सुरक्षेची गरज आज महाराष्ट्राला आहे. राज्यात महाविकास आघाडीचा विजय निश्चित होईल. पुरंदरमध्ये सुद्धा संजय जगताप यांचा विजय निश्चित आहे असं म्हणत महाविकास आघाडीच्या विजयाचा विश्वास काँग्रेसच्या स्टार प्रचारक प्रज्ञा सातव यांनी व्यक्त केलाय. पुरंदर तालुक्यातील नीरा येथे संजय जगताप यांच्या प्रचार रॅलीसाठी प्रज्ञा सातव आल्या होत्या. त्यावेळी त्या माध्यमांशी बोलत होत्या. निरेतील जगताप यांच्या या प्रचार रॅलीला नागरिकांकडून देखील मोठा प्रतिसाद मिळालाय. तर यावेळी बोलताना तेवीस तारखेला गुलाल हा जनतेचा आहे असं म्हणत आमदार संजय जगताप यांनी आपल्या विजयाचा विश्वास व्यक्त केलाय. MOVEMENT TV मराठीसाठी छायाताई नांदगुडे, पुरंदर.
खूपच चांगला प्रतिसाद दिसला. आम्ही पहिले सासवडला आलो होतो, त्यानंतर नीरा या गावात आलो. पूर्ण गावातून दीड ते दोन तास भर रॅली निघाली आणि महिला सुद्धा खूप प्रचंड संख्येने, आमच्या लाडक्या बहिणी सुद्धा इथं उपस्थित होता. आणि आजची ही जी रॅली झाली ही खरोखरच आता विजय हा निश्चित आहे आमच्या संजय दादांचा, असं मी ठामपणे सांगू शकते.
राज्यभरात आपण फिरत आहात, एकंदरीत महायुतीकडून सांगितलं जातं की लाडकी बहीण योजना, अनेक योजना आणल्या, त्यामुळे आमची सत्ता येईल असं वेळोवेळी महायुतीकडून सांगितले जाते. कशा पद्धतीने पाहता आजचा प्रतिसाद पाहता?
नाही, मी बऱ्याच जिल्ह्यांमध्ये फिरली आहे, तर बऱ्याच जिल्ह्यांमध्ये महिला सांगतायत की ताई लाडक्या बहिणीचं काही टेन्शन घेऊ नका, हे पंधराशे रुपयांच्या टिकल्या काही आम्हाला नको आहे, आम्हाला पाहिजे लाडकी बहीण नाही पाहिजे, तर आम्हाला सुरक्षित बहीण योजना ही पाहिजे. ही आज महिलांची गरज आहे या महाराष्ट्रामध्ये आणि त्याच्यामुळे आज महिलांचा प्रतिसाद महाविकास आघाडीकडे आहे.
सर, काय सांगाल, कशा पद्धतीचा प्रतिसाद आहे?
प्रतिसाद आपण स्वतः समक्ष या ठिकाणी बघितलाय. पाच वाजल्यापासून रॅली या ठिकाणी चालू आहे. आता आम्ही वाल्हे या ठिकाणी सभेसाठी जातोय. आदरणीय आमदार प्रज्ञाताई सातव या ठिकाणी उपस्थित आहे आणि खूप उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी मिळाला. मी निरेकर पंचक्रोशीचं मनापासून आभार या ठिकाणी मानेल की प्रत्येक घरातला व्यक्ती आज या रॅलीमध्ये उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी आमच्या पदयात्रेत सहभागी होता. सर्व तरुण मंडळी सहकारी होत-, सहभागी होते आणि खूप मोठ्या आशेने सर्व मंडळी त्या ठिकाणी महाविकास आघाडीकडे बघतायत. आज खऱ्या अर्थाने सरकारवरती प्रचंड नाराजी ही सर्वसामान्य माणसाची आहे आणि लोकांना आशा आहे निश्चितपणे महाविकास आघाडी खूप चांगलं काम येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राला पुन्हा एकदा ते जुनं वैभव मिळवून देईल.
सर, एकंदरीत वेगवेगळ्या सभा होत आहेत, दोन तीन दिवसात कोणाकोणाच्या महत्वाच्या व्यक्तींच्या सभा होणार?
अ, सोळा तारखेला त्या, त्या ठिकाणी भेकराई या ठिकाणी डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब, त्याचप्रमाणे आपल्या बारामती लोकसभेच्या खासदार सुप्रियाताई सुळे या दोघांची रॅली त्या ठिकाणी आहे. त्यानंतर सतरा तारखेला शरदचंद्रजी पवार साहेब, संजयजी राऊत साहेब शिवसेनेचे नेते यांची सभा, जाहीर सभा त्या ठिकाणी सतरा तारखेला पालखी मैदानावरती सासवडला आहे.
तेवीस तारखेला गुलाल आपलाच खात्री वाटतो.
गुलाल माझ्या पुरंदर हवेलीच्या सर्वसामान्य जनतेचा आहे, कारण सर्वसामान्य जनता ही महाविकास आघाडी.